Shegaon त कार्तिकी एकादशीत भक्तांची लाखोंची गर्दी. 60,000 भाविकांनी घेतला महाप्रसाद, श्रींच्या चरणी जनाभार. पंढरपूर शाखेकडून 1,55,000 भक्तांना प्रसादाचे वाटप. कार्तिकी एकादशीनिमित्त काल Shegaon आणि पंढरपूर शाखेत भक्तांचा अनोखा जल्लोष पाहायला मिळाला. Shri Sant Gajanan Maharaj संस्थान Shegaon आणि श्री क्षेत्र पंढरपूर या टिळकस्थळी एकत्रितरित्या कार्तिक एकादशी साजरी करण्यात आली. श्रींच्या दर्शनासाठी दुपारपासूनच भाविकांचा ओघ सुरू होता. अंदाजे 1 लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्रींच्या समाधी व श्रीमुखाचे दर्शन घेतले. याचबरोबरीने जवळपास 60,000 वारकरी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर पंढरपूर शाखेद्वारे दशमी, एकादशी, बारस या काळात 1,50,000हून अधिक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. वारीनिमित्त येणाऱ्या 84 दिंड्यांपैकी नियमांची पूर्तता करणाऱ्या 75 भजनी दिंड्यांना श्री शाखेने भजनी साहित्य आणि संत वाङ्मयाचे ग्रंथ देऊन सन्मान केला. वारकऱ्यांसाठी आरोग्य सेवा देखील तीव्र पद्धतीनं उपलब्ध करून देण्यात आली. धर्मादाय ऑलिओपॅथिक रुग्णालयाच्या माध्यमातून तब्बल 6,000 भाविकांनी आरोग्यसेवेचा लाभ घेतला. याशिवाय Shegaon, पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर अशा 5 तीर्थक्षेत्रातून 20,692 गावांपर्यंत भजनी साहित्य व संत वाङ्मयाचे वाटप करून संस्थेने वारकरी परंपरेचा प्रसार केला आहे. सायंकाळी 5 वाजता श्रींच्या रजत प्रतिमेची फुलांनी सजवलेली पालखी मंदिर परिक्रमेवर निघाली. ब्रह्मवृद्धांच्या मंत्रोच्चारात आणि भाविकांच्या जयघोषात पालखी मार्गस्थ झाली. पालखीचे प्रवेश, पूजा आणि सायंकाळी 6:30 वाजता महाआरतीनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्तिकी एकादशीच्या दिवशी श्रींच्या समाधी दर्शनासाठी सुमारे 2.5 तास आणि श्रीमुख दर्शनासाठी सुमारे अर्धा तास वेळ लागला. संस्थानने भक्तनिवासात आरामदायी निवास, नित्यप्रसाद आणि उशिरा येणाऱ्या भाविकांसाठी विनामूल्य महाप्रसादाची व्यवस्था केली होती. हे सगळे आयोजन आणि सेवाभाव श्रींच्या माहेरघरसारखा अनुभव देण्यासाठी संस्थेने पुन्हा एकदा उत्कृष्ट व्यवस्थापन सादर केलं आणि कार्तिक एकादशी व आषाढी वारीचा वारसा असाच जिवंत ठेवण्यास संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी आणि सेवाधाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आधुनिक केसरीसाठी दीपक सुरोसे, Shegaon, बुलढाणा.